नमस्कार भावांनो, तुम्हाला तर माहिती आहे, आपण सध्याला आहे ना वारीमध्ये आलेलो आहे. आणि विषय काय झालाय माहिती आहे का? काय बाबा भिजला?
भिजलं भिजलं भिजलं.
काय जागेपर्यंत तरी बी जायचंय का?
जाग्यापर्यंत जायचं.
किती अपदा होऊ द्या.
किती बी गेली तरी काय हरकत नाही. जायचं म्हणजे जायचं.
हरी, कुठलं गाव आहे?
अकलूज.
अकलूज आहे होय. अरे वा वा, मस्त मस्त. अकलूजची सगळी रेनकोट घातल्यात. सकाळ धरणं पाऊस पडतोय.
अहो, दिवस आम्ही 5 वाजल्यापासून पावसाला सुरुवात आहे. हे आतापर्यंत पावसात, पूर्ण पावसात भिजत आलोय. सगळ्यांना आनंद घेतलाय, गाणी म्हणत, नाचत, अभंग म्हणत, गवळणी म्हणत, भारूड झाला. आता विश्रांती, जेवायला दुपार.
नाही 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 हा.
दुपार आता जेवणाचा आमचा टायमिंग झालेला, आता जेवण करायचे.
हा हा दुपार झाली आणि पाऊस बंद नाही पण.
पाऊस नाही, पण आनंद आमचा मोठा आहे. आम्हाला कवा झाले आमच्या पांडुरंगाला भेटायला, कवा जाऊ वाटायला लागले.
बघा.
भेटीला आम्हाला असं वाटतंय आता जाऊन त्याला भेटावं जाऊन.
होय ना?
पंढरपूरच्या मालकाला.
होय हा. चला, रामकृष्ण रामकृष्ण हरी. माऊल्या पण आले रे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सगळ्यांनी जॅकेट घातले मित्रांनो, थांबायलाच तयार नाही ती. आणि मी उभं व्हिडिओ टाकलं होतं, पण म्हणलं चला एक आडवा व्हिडिओ काढावं. आडवं चालतेल का काय सांगा, क्वालिटी कशी दिसते. हे बी छोटं छोटंच काढीन, कारण काय होतंय, लोडिंगला लय प्रॉब्लेम आहे हो, लोडिंगला लय ताण आहे मित्रमैत्रिणीनो. या साईडला इथं कॅम्प आहे. हे काय, हे काहीतरी हाय इथं विषय मेले हाय विषय. असं नाही. पाऊस पाऊस चालू आहे आता, tip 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 tip. कुठलं माऊली? निमगाव. मग काय जवळच. ओळखलं का मला? काय कोण आहे सांगा. नाही ओळखले.
युट्यूबला तुम्ही दिसताय सर.
हा, अरे वा वा वा, कारण मी शिंदेवाडीच आहे, सगळ्यात महत्वाचं. असं द्या.
इलेक्शनच्या काळात बरीच तुम्ही.
हा, बस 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 बस, ओकेच खट. जीवनाचं सार्थक झालं. रामकृष्ण हरी.
पांडुरंग हरी वासुदेव हरी.
हरी.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल. भिजला की जायचं का आता मधनच का पोच?
नाही नाही, जाग्याला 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 पंढरपूर.
जाग्यापर्यंत पाऊस येणार.
जाग्यापर्यंत येऊ द्या पाऊस, येईल त्याला सामोरे जायचं आहे.
काय काय?
विठ्ठलाची भेट घेऊनच घरला जायचं.
होय का? कुठलं गाव?
पंढरपूर.
पंढरपूर.
हा, पंढरपूर शेजारी धोंडेवाडी म्हणून गाव आहे.
धोंडेवाडीची काय सगळी. अरे वा वा, मस्त. चला, रामकृष्ण
हरी पांडुरंग हरी वासुदेव.
वासुदेव हरी. चला मित्रांनो, असू द्या, मस्त वाटलं, छान वाटलं. चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काय झालं विषय, हाय नाही तर धावण्याचा प्रयत्न केलाय आणि खरंच पाऊस आहे. काल आम्ही 3 वाजता पोचलोय. काल 3 वाजल्यापासून जे पाऊस आहे ना ते बंदच नाही. आम्ही बी थोडं चालतोय, कधी रिक्षात बसतोय, कधी चालतोय, असा मॅटर चाललाय. आणि वारकरी चालतात, इतकं पाणी पाणी झालंय ना तिकडे तर काय सांगायचंय. दावलं होतं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मी बाकीच्या. ठीक आहे म्हणलं, इथं औषधाचं हे जे कॅम्प लावलेत, पण सगळ्यात महत्वाचं एक झालंय की इथं ताण लागा नाही आता पावसामुळं, ताण काय लागा नाही. आलं का लक्षात? आता पाऊस चालू आहे, केस आता ओलीच हिरब, आजारी बिजारी पडतोय का काय काय माहिती. असं नाही हाय, चाललेत वारकरी. थोडं पुढं आलोय कारण मागे बी लय राडा, लय दाटी, चालता येत नाही. मग वारकरी सगळे निघाल्यात, कुठं बसायला जागा नाही. धावतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, पण सध्याला काय अडचण येते ती सांगा म्हणलं तुम्हाला. असं द्या. कुठलं माऊली गाव? पंढरपूर. बर चला. अयो मग आम्ही कुठले? आम्ही बारामतीतच आहे. हा, कुठल्या गावचं बारामती? मग मी शिंदे वस्ती लागली.
तुम्हाला ओळखतोय की आम्ही?
हा मग आहे बघा, आमच्या गावाकडलीच भेटली की लाकडी लिंबुडीतली गेला. वा वा वा, बघा गाववाली भेटली. गावाली भेटल्यावर तर अजून आनंद होतो मित्रांनो. काय सांगायचं तुम्हाला. असं आता जाग्यापर्यंत जाणार आहे का, का फक्त प्रस्थानाला आलाय? असं आहे होय. बर, तुम्ही बी पोचवायचं. किती जण आहे? होय का? असं आहे का? हाय का? दिंडीत आहे म्हणा की स्पेशल. तुम्ही कुठलं का तिथलं?
आम्ही भिवा कारखाना.
असं आहे, असं आहे होय. बर बर बर, चला चला गाववाले चला. ओके, बाय बाय मित्रांनो, चला बाय बाय. काय झालंय आता त्याच्यावाला फुफुटा, म्हणजे फुफुटा म्हणजे टिपका पडला पावसाचा. पाऊस चालू आहे अजून. आणि अयो हात दुखायला लागला. स्टँड धरलं असतं ना तर ओके झालं असतं. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. Bye bye. Like करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मनाने काय बी करा, कमेंट टाका. जे हरी काय म्हणता?
काय नाही, गंधावाले.
गंधावाले.
हा.
गंधावाले, कस काय धंदा बरा आहे का?
बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
आता पावसात गंध पुसतोय, धंदा वाढला असेल.
काय लय हाले, लय हाले पावसात.
का पुसतोय म्हणून लावा नाही ती?
न पुसतं म्हणून लोक काय काय लावित नाहीत.
बरं असं द्या. कुठलं गाव?
बीड.
बीडचं आहे होय? ओके.
भगवानगडापाशी.
असं आहे होय. बर बर, तिकडलं इथं. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. Bye bye.
येईन काही आता.
हा.